हं, हं.
तर वन विभागातर्फे कधी तुम्हाला काही कुठला त्रास झालाय किंवा त्यांचा कसा तुम्हाला सपोर्ट मिळतो, त्याच्याबद्दल काही थोडीफार माहिती सांगू शकता?
नाही, नाही. वन विभाग तर आमचा सपोर्ट सिस्टम आहे. वन विभागाकडनं त्रास कधीच झालेला नाही.
हं, हं. हं.
पण कधीतरी अशा गोष्टी घडून जातात, की वेळेवरती कुणीच अवेलेबल नसते किंवा फोन लागत नाही. ह्या सगळ्या आता या तांत्रिक अडचणी आहेत.
बरोबर.
पण आपलं वन विभाग सतत तत्पर असतं कामाला आणि त्याच्याबद्दल वन विभागाचे पण खूप खूप धन्यवाद.
हां. नाही हां, म्हणजे मला तेच म्हणायचं होतं, की आता तुम्ही चांगलं काम करायला जातात. पण काही-काही वेळेस होतं ना, की चुकीचा गैरसमज होतो किंवा काही अशा गोष्टी घडतात, ज्या की तुमच्या अगेन्स्ट जातात किंवा वन विभागाच्या नियमाच्या विरोधात जातात. तर त्यावेळेस तुम्हाला कधी त्रास झालाय किंवा कसं काय?
हो, झालंय. हरणाच्या एका प्रकरणामध्ये तसं झालं होतं.
ओके. काय झालं होतं एक्झॅक्टली?
अकोला जिल्ह्यामध्ये नांदगाव म्हणून एक गाव आहे. तिथे एक हरणाचं पिल्लूने नुकतंच जन्म घेतला आणि गावातल्या काही कुत्र्यांनी हल्ला केला त्या हरणांवर. तर मोठे हरणं सर्व पळून गेलेत.
अरे बापरे!
पिल्लू तिथेच पडून होतं आणि उन्हाळ्याचे दिवस होते आणि त्यात विदर्भातला उन्हाळा म्हणजे 48-49 टेम्परेचर असतं. ते एवढ्या टेम्परेचरमध्ये एवढ्या लहान पिल्लांनी सर्व्हाइव्ह करणं हे खूप अवघड होतं.
बरोबर आहे.
तर 4-5 तास आम्ही तरी वाट बघितली, की हरणं कदाचित परत येतील. तर ते तर आले नाही. त्याच्यानंतर वन विभागाला फोन लावला तर आमची गाडी अवेलेबल नाही आहे, आमच्याकडे गाडी नाही आहे किंवा आता सगळे राउंडवर गेलेले आहेत, सध्या कुणीच अवेलेबल नाही आहे, अशी उत्तरं मिळाली होती तेव्हा.
ओके.
पण त्यानंतर मी तिथून त्याला रेस्क्यू केलं आणि माझ्या घरी घेऊन आलो. तर घरी आणल्यानंतर आजूबाजूच्या लोकांनी, बऱ्याचशा लोकांनी कंप्लेंट वगैरे केले, की हे वन्यजीव घरात वगैरे ठेवतात. तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला होता. पण त्याच्यानंतर सॉर्ट झाल्यात सर्व गोष्टी. म्हणजे त्यांना कळायला लागलं, की ठीक आहे, काम चांगलं करतात आहेत, प्रयत्न चांगला होता.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर मग त्याचं पुढचं संगोपन वन विभागाच्या मदतीनेच आपण केलं आणि त्याला रिलीज केलं सुखरूप.
ओके. याच्याशी थोडंसं रिलेटेड आहे, म्हणजे डायरेक्ट नाहीये पण इनडायरेक्टली आपण म्हणतो की म्हणून माणसानी एक जिव्हाळा बनतो आपला कुठल्याही प्राण्याविषयी, पाळीव प्राण्यांसोबत.
हं, हं.
मग ते कासव असेल, मांजर असेल, कुत्रा असेल.
हं, हं.
बऱ्याच लोकांना कुत्रं म्हणल्यानंतर राग पण येतो, की नाही, नाही आमच्या घरचा फॅमिली मेंबर आहे.
बरोबर.
असेही काही जण असतात, काही जण असतात की नाही बाबा ते आम्ही कुत्रे आहे, ते कुत्र्याला कुत्रं म्हणणार तर काय म्हणणार?
बरोबर.
तर एखाद्याला एखादा प्राणी आवडतो आणि तो प्राणी आवडतो म्हणून तो त्याला पाळतो.
बरं.
तर याच्याबद्दल तुम्ही काय सांगू शकताल, की म्हणजे असं मी असंही ऐकलं, म्हणजे दोन प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. पहिलं की कुठले खरंच पाळीव प्राणी पाळले पाहिजेत का? आणि दुसरं आहे की काही पाळीव प्राण्यांना पाळण्यासाठी सुद्धा सरकार परमिशन देत नाही.
तर उदाहरणार्थ समजा मोर आहे, राष्ट्रीय प्राणी आपला, राष्ट्रीय पक्षी आहे, किंवा कासवा संदर्भात तुम्ही ऐकले की तुम्ही कासव पाळू शकत नाहीत, याच्याबद्दल काही माहिती देऊ शकताल?
बरोबर. आता डिफरन्शिएट करून दिलेले आहेत वाईल्ड आणि डोमेस्टिक ॲनिमल्स.
ओके.
तर त्याच्यामध्ये पेट ॲनिमल्स आणि डोमेस्टिक ॲनिमल्स आपण म्हणू. तर पेट ॲनिमल्समध्ये काय आलं की जसं डॉग आहे, कॅट आहे, की यांच्याकडून तुम्हाला फायदा काहीच नाही, पण तुम्ही पाळताय.
बरोबर आहे. बरोबर.
आणि डोमेस्टिक ॲनिमल जे झाले ते म्हणजे कॅटल्स, आपल्या गाय, म्हैस, बकरी, मेंढी.
हं, हं.
तर ह्या ज्या आहेत याच्याकडून आपल्याला काही ना काही रिसोर्स अवेलेबल असतात. तर डॉग्स मी म्हणतो की पाळायला हरकत नाही. फक्त डॉग्स पाळण्यासाठी काही नियमांचं पालन केलं गेलं पाहिजे, की आपल्या डॉगकडून अदर दुसऱ्या प्राण्यांना म्हणजे जे वाईल्ड ॲनिमल्स आहेत त्यांना त्रास होऊ नये.
बरोबर आहे.
कारण बऱ्याचशा लोकांना मी बघितलं की ते फायटर ब्रीड्स वगैरे जसे पिटबुल झाले किंवा रॉटवेलर झाले, असे डॉग्स घरात पाळतात. त्यांना ॲग्रेसिव्ह खूप बनवतात की त्यांना शिकार करता आली पाहिजे आणि त्यांच्या मदतीने पण शिकार केली जाते.
बरोबर आहे.
तर ह्या गोष्टी टाळल्या जाव्यात हे असंच म्हणू शकतो.
तुम्हाला फक्त एक रिक्वेस्ट करायची होती की मला माहिती आहे की तुम्ही स्वतः एक डॉग ट्रेनर आहात.
हं, हं. जी.
तर डॉग ट्रेनरवरती आपण एक सेपरेट नवीन एक पॉडकास्ट बनवूयात, तर तेव्हा तुम्ही नक्की या.
जी. नक्की, नक्की.
पण दुसरा विषय जो होता की कासवासंदर्भात मी असं ऐकले की कासव तुम्ही पाळू शकत नाहीत, तर याच्याबद्दल तुम्ही म्हणजे आहे असा नियम काही की तुम्ही कासव पाळू शकत नाही?
बरोबर. बरोबर. आपल्या भारतातले बरेचसे कासव, बरेचसे म्हटलं म्हणजे आपल्या भारतात राहणारे नेटिव्ह प्रत्येक कासव हा प्रोटेक्टेड आहे under WildlifeProtection Act 1972.
okay.
त्याच्या शेड्यूल 2 आणि शेड्यूल 1 मध्ये हे दोन्ही टाईपमध्ये कासव मोडतात.
हं, हं.
तर यांना पाळणे, हाताळणे, डांबून ठेवणे किंवा जखमी करणे, मारण्याचा प्रयत्न करणे हे सर्व गोष्टी कायद्याने गुन्हा आहे.
ओके.
आणि कासवांच्या सर्वच जाती आत्ता सध्या संकटग्रस्त आहेत. त्याच्यामुळे त्यांचं जतन करणे, त्यांना वाचवणे खूप गरजेचं आहे. कारण त्यांचं निसर्गातलं जे महत्त्व आहे ते खूप जास्त आहे. कारण त्यांना सफाई कामगार म्हणतो आपण. जसं मेलेले प्राणी कधी याच्यामध्ये पडलेले असतात नदीमध्ये, तर ते तिथेच सडतात, कुजतात. तर ते पाणीसुद्धा दूषित करतात.
ओके.
तर ह्यांना खाण्याचं काम जे आहे ते सफाई कामगार करतात. तर त्याच्यामुळे कासवांचं महत्त्व खूप आहे नद्यांमध्ये.
म्हणजे एकंदरीत कासव इनडायरेक्टली आपल्याला मदतच करतायत नदी साफ करण्यासाठी, जी आपण नदी दूषित करतो.
बरोबर, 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 बरोबर.
म्हणजे नदी दूषित वेगवेगळ्या खूप कारणाने होते, तर ते साफ करण्याचं काम हे कासव करत असतात आणि त्यासाठी त्यांचंही संवर्धन केलं गेलं पाहिजे.
खूप. बरोबर.
मला याच्या रिलेटेड आणखीन एक असा प्रश्न विचारायचा तुम्हाला की वाघाची संख्या बऱ्यापैकी कमी झाली होती, पण आत्ताची परिस्थिती काय आहे?
आत्ता सध्या परिस्थिती नियंत्रित आहे. वन विभागाचे अथक परिश्रम, सेव्ह टायगर प्रोजेक्टचे अथक परिश्रम, त्यानंतर बऱ्याचशा NGOज आहेत किंवा जे फ्रीलान्सर आहेत माझ्यासारखे काम करणारे, यांनी निसर्ग संवर्धनासाठी जे काही प्रयत्न केलेला आहे याचं फळ नक्कीच मिळणार होतं आणि ते मिळालेलं पण आहे. बऱ्यापैकी आता वाघांची संख्या नियंत्रित आहे आणि पुढचं फ्युचर आता प्रेडिक्ट करणे थोडं मुश्किल आहे, कारण शिकार, अवैध शिकार जे चाललेली आहे सध्या पण, तर ती जर नियंत्रणात नाही राहिली तर पुढे काय प्रकार होईल किंवा मग वाघ राहतील की नाही राहतील. कारण नुसतं वाघांचीच शिकार नाही तर हरणांची शिकार सुद्धा केली जाते मांसासाठी किंवा मग खाण्यासाठी किंवा त्याच्या कातडीसाठी.
बरोबर.
हरणांची शिकार खूप जास्त प्रमाणात झाली तरी वाघांवरती परिणाम पडणार आहे. तर या गोष्टी आहेत सगळ्या.
त्याचं काही प्रमाण कमी झाले असं वाटतं तुम्हाला वाघाची शिकारीचं किंवा हरणाच्या शिकारीचं?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. जसे वन्यजीव कायदा स्ट्रॉंग होत चालला आहे किंवा मग वन विभागाचं अजून जास्त इन्व्हॉल्युशन टायगर्समध्ये वाढत चाललं आहे, तसं तसं आता तस्करीचं प्रमाण खूप कमी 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 दिसायला लागलं आहे.
हं, हं.
पण तस्करी होत नाही अशातला भाग नाही आहे, तस्करी चालूच आहे, फक्त प्रमाण खूप नियंत्रित आहे. तर इन फ्युचर कदाचित ते सुद्धा बंद होईल.
तस्करी कोणत्या कोणत्या प्राण्यांची केली जाते, एक थोडीफार माहिती सांगू शकता?
तस्करी तसे तर बऱ्याच प्राण्यांचे म्हणजे विदेशात लोकांना आता त्यांच्यासाठी हे प्राणी म्हणजे विदेशी प्राणी, तर त्यांना विदेशी प्राणी पाळण्याचा शौक असतो. मग ते कुठून तरी कसे तरी मिळवायचे म्हणून त्याच्यासाठी कोणाला पैसे दे किंवा मग लालच्यापोटी कोणीतरी तिथून तिकडे ट्रान्सफर करणार किंवा तिकडचे ॲनिमल्स इकडे येणार.
बरोबर आहे.
जसे आपण बघतो की आपले आता सिंगापूर रेडिएट टर्टल झाले, ते आपल्या इथं वापरले जातात ॲज अ पेट म्हणून, घरात ठेवण्यासाठी, शोभेसाठी किंवा मग काही लोक गुडलकसाठी ठेवतात.
हं, हं.
तर असेच आपले भारतीय प्राणीसुद्धा विदेशामध्ये विकले जातात का काहीतरी गुडलक म्हणून किंवा मग काहीतरी अंधश्रद्धेच्या ह्याच्यात किंवा फक्त आवड म्हणून. तर तस्करी बऱ्याचशा प्राण्यांची होते. त्यामध्ये आत्ता प्रामुख्याने जे आपल्यासमोर येतात ते म्हणजे मांडूळ साप, ज्याला म्हणजे तस्कर लोकांच्या लँग्वेजमध्ये त्याला डबल इंजन म्हणतात, कारण त्याचं तोंड आणि शेपूट हे दोन्ही एकसारखं दिसतं.
बरोबर आहे.
त्याला दोन तोंड असतात असं लोकांचं मत आहे की तो 6 महिने या तोंडाच्या दिशेने चालतो आणि 6 महिने या तोंडाच्या दिशेने.
ओके.
तर हे एक डिफेन्स मेकॅनिझम आहे त्याचं, जे निसर्गाने त्याला दिलं आहे की ज्यावेळी तो एकतर संथ साप आहे, तो जोरात धावू शकत नाही. अशा वेळी जर पक्ष्यांनी हमला केला किंवा मग कुठल्या एखाद्या प्रेडेटर ॲनिमलने हमला केला तर तोंड सुरक्षित ठेवून शेपूटवरती ठेवता आली पाहिजे, जसं की ते तोंडच आहे. तर जो प्राणी हल्ला करणार तो तोंड समजून शेपटीवरती अटॅक करणार आणि तोंड सेफ राहणार. तर हे डिफेन्स मेकॅनिझम आहे त्या सापाचं, त्यामध्ये असं दुसरं काहीच नाही. पण लोक जादूटोणा, ब्लॅक मॅजिक यासारख्या प्रकारांमध्ये त्या सापाचा समावेश करून घेतात, जे की बिलकुलच व्यर्थ आहे.
हं, हं.
असं कधीच होत नाही की कुठला एखादा ॲनिमल आहे की तो तुम्हाला सोनं शोधून देणार किंवा मग त्याचं पैशाचा पाऊस पाडणार वगैरे. खूप साऱ्या अंधश्रद्धा आहेत. त्याच्यामध्ये घुबड आली. घुबडसुद्धा लोक घुबडचा पाय कट करून तो एक कुठल्या तरी पूजेमध्ये ठेवला जातो, ज्याने म्हणतात पैशाचा पाऊस पडणार.
बरं.
तर असे अघोरी प्रकार सुद्धा आम्ही बऱ्याच वेळा पकडलेत लाईव्ह चालू असताना. त्या लोकांना अटक झाली, शिक्षा सुद्धा झाली. तर असे अघोरी प्रकार आहेत अजून.
अंधश्रद्धेच्या विषयानुसार मला वाटतं कासवांची पण तस्करी केली जाते ना याच विषयासाठी?
बरोबर, बरोबर, बरोबर. कासवांची आता 11 नखी कासव किंवा 20 नखी कासव असं काहीतरी नखांचं कॅल्क्युलेशन केलं जातं.
हं, हं.
तर आमच्यासाठी कासव म्हणजे कासव. कुठल्याही जातीचा असो किंवा कासव तो कासवच असतो शेवटी.
बरोबर आहे.
आणि तो जर नेटिव्ह असेल तर तो आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरोबर आहे.
तर अशा पण गोष्टी आहेत, 11 नखी, 21 नखी कासव काहीतरी मॅजिक करतो वगैरे, वगैरे. तर अशा गोष्टी ऐकण्यात आहे मी पण.
हं, हं, हं.
त्याच्यासाठीच तस्करी सुद्धा चालते.
पण तशी होऊ नये म्हणून यासाठी जनजागृती केली गेली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही काही करतात का? किंवा त्यासाठी काही आहेत काय काही योजना किंवा काही असे पण उपक्रम म्हणूयात, असे काही उपक्रम तुम्ही करतायत?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. नक्कीच, नक्कीच. करायलाच पाहिजेत आणि आम्ही सुद्धा करतोच आहे. कारण मी बऱ्याच ठिकाणी अवेअरनेस प्रोग्राम सुद्धा केले आहेत, की शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिकांपर्यंत वाईल्ड ॲनिमल्स काय आहेत, हे विषय पोहोचवणे, त्यांचं महत्त्व निसर्गासाठी किती आहे, तो आपल्या घरात राहण्यासाठी बनलेला नाही आहे.
हं, हं. हं, हं.
त्याचं मेन घर जे आहे निसर्गात, नदीमध्ये राहण्यासाठी कासवांनी जन्म घेतलाय, तर त्याला तिथेच राहू द्यावं. तर यावरती आम्ही बऱ्यापैकी अवेअरनेस करतो आहे. मी सुद्धा करतो आहे फ्रीलान्सिंग लेव्हलला. काही NGOज आहेत ते सुद्धा करतायत त्यांच्या लेव्हलला आणि गव्हर्नमेंटनी तर त्यांना स्ट्रिक्टली हेच करून ठेवलं आहे, protected under WildlifeProtection Act.
नाही, याच्यावरती मला एक दोन गोष्टी विचारायच्या तुम्हाला, की पहिला मुद्दा आहे की आपले सन्माननीय जे पंतप्रधान आहेत त्यांनी काहीतरी 4 चित्ते वगैरे आणले होते.
हं, हं, हं.
त्याच्या अगोदरच्या सरकारने पेंग्विन आणले. तर याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कारण शेवटी ते त्या वातावरणासाठी आणि त्या वातावरणामध्ये जगणारे प्राणी आहेत. त्यांना आपल्या इथं आणून त्यांचं इथं वातावरण बदलणार, मग त्याचा त्याच्यावरती किती परिणाम होतो. तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
प्रोजेक्ट चीताबद्दल तर नेहमी पॉझिटिव्हच राहणार मी. कारण खूप गरज होती चित्यांची. कारण चीता आपल्याकडे नव्हताच. बरेच जवळजवळ 60-70 वर्ष झालीत आपल्याकडे चीता नाही आहे. तर आता चीत्यासारखा ॲनिमल आणि आपलं हॅबिटेट आणि आफ्रिकेचं हॅबिटेट हे जवळजवळ सिमिलर आहे वातावरण आणि तिथलं हॅबिटेट सुद्धा.
हं, हं.
तर ते इकडे नक्कीच सस्टेन करतील आणि करतात पण आहेत. आता बऱ्याचशा फिमेल्सनी पिल्लांना सुद्धा जन्म दिला आहे तिथल्या.
वाह! मस्त.
तर हा प्रोजेक्ट नक्कीच सफल होणार आणि भविष्यात 9 आणले होते.
किती आणले होते साधारण? ओके. आणि आत्ता किती?
तर आता एक जवळजवळ 12 ते 13च्या जवळजवळ क्वांटिटी आहे सध्या. एक्झॅक्ट फिगर पण मला माहिती नाही, कारण ते डिस्क्लोज पण करणार नाहीत त्याच्यावरती.
हं, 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 हं.
तर आहेत. आता सस्टेन करतात आहेत आणि करतील पण. आणि नक्कीच भविष्यात आपल्याला चिता बघायला मिळेल पर्यटकांना सुद्धा.
ओके, म्हणजे Project Cheetah is a positive thing तुम्हाला असं म्हणायचं आहे, की ते आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे.
Yes, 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 obviously. नक्कीच, नक्कीच.
मला थोडंसं मी विषयांतर करतो, जी की आपला विषय होता की निसर्ग संवर्धन.
हं, हं.
मला तुम्हाला या मुद्द्यावरती आणायचं की नदी प्रकल्प जे आहे किंवा नदीची स्वच्छता आहे, ह्या सगळ्या विषयावरती जर पाहायला गेलं तर भारताच्या संस्कृतीमध्ये आपण नदीला एक देवाचं किंवा देवीचं असं आपण पद्धतीने पाहतो की आपण नदीला पूजन पूजन करतो.
हां, हां. बरोबर.
तेच आपण विदेशात बघतो की नदी ही त्यांच्यासाठी नदीच आहे.
बरोबर.
पण जर दोन्हीचं कंपॅरिझन करण्यात केलं गेलं तर लक्षात येतं की आपल्याकडे नदीची काय अवस्था आहे आणि एकीकडे विदेशातल्या नदीची काय अवस्था आहे. तर याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नदीला देव समजणं, देवी समजणं किंवा माता समजणं हे आपला सांस्कृतिक भाग झाला आणि ते करायला पण हवं. पण त्याचं जतन करणं तितकंच जास्त महत्त्वाचं आहे, की देवी आहे म्हणून मग मी फुलं वाहतो किंवा मग मी नारळ वाहतो किंवा मी काही अदर कचरा आणून प्लास्टिकच्या बॅगसहित त्याच्यात टाकतो नदीमध्ये.
हं.
तर हे नदीला म्हणजे त्या जीवित नदीला मारण्याचं काम आहे. तर तसं करू नये.
बरोबर आहे.
जर तुम्हाला श्रद्धाच असेल, खरंच वाटतंय की देवाचा दर्जा आपण नदीला दिला गेला पाहिजे किंवा आईचा दर्जा दिला गेला पाहिजे, तर तिची निगा राखणं ही आपली जबाबदारी हे समजून घेतलं पाहिजे प्रत्येकाने.
बरोबर. पण एक आपलं भारतीय सरकार जे आहे किंवा आपण त्यातल्या त्यात महाराष्ट्र सरकारचा विचार करूयात. तर महाराष्ट्र सरकार सध्या त्याच्यावरती काही काम करते असं तुम्हाला वाटतंय किंवा करत करत आहे का काही?
करत आहेत, पण बऱ्याचशा प्रोजेक्टमध्ये मी बघितलं की सायंटिफिक आधार खूप कमी आहेत त्याला.
ओके.
तर निसर्गाला धरून त्या गोष्टी होत नाही आहेत. जसं आपण मगाशी बोललो की नद्यांना नाल्याचं स्वरूप देण्याचा प्रयत्न चालला आहे. आता ह्या कंडिशनमध्ये रायपेरियन झोनमध्ये राहणारे जितके काही ॲनिमल्स आहेत, जसं कासव झाले किंवा मग खेकडा झाला आणि अदर छोटे मोठे जीव आहेत किंवा त्यांच्यावरती अवलंबून राहणारे काही प्राणी आहेत, बर्ड्स आहेत, यांना राहण्यासाठी एक जो सुटेबल हॅबिटॅट त्या नद्यांनी प्रोव्हाइड केला आहे तो राहणारच नाही.
बरोबर आहे.
तर ह्या गोष्टींकडे लक्ष देऊन जर प्रगतीकडे आपण वाटचाल केली तर नक्कीच त्याचा फ्युचरमध्ये फायदा होणार.
बरोबर आहे. मला तुम्हाला एक असं विचारायचं आहे, की आता हे जे आपण सगळं मगापासून आपण डिस्कशन चालू आहे, चर्चा चालू आहे, की निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे, वन्यजीवांचं संवर्धन झालं पाहिजे. तर हे त्यांचं जीव वाचवायचं याच्यासाठी करायचं का त्यांचा डायरेक्टली इनडायरेक्टली आपल्या मानवी जीवनावरती काहीतरी परिणाम होतोय यासाठी करायचंय?
बरोबर, बरोबर. मानवी जीवनावर त्याचा नक्कीच परिणाम होतो आणि कसं आहे की निसर्ग वाचला तर आपण जिवंत राहू आणि प्राणी हे निसर्ग संवर्धन स्वतःहून करू शकतात.
बरोबर आहे.
जसं की मी बोललो होतो की आता संवर्धन करण्याचे पण दोन हे आहेत, कन्झर्वेशन आणि प्रिझर्वेशन. तर प्रिझर्वेशन म्हणजे आहे त्या गोष्टी ॲज it is सोडणे, त्यांना डिस्टर्बन्स न करता. म्हणजे प्राणी आणि निसर्ग हे स्वतःहून सर्व्हाइव्ह करू शकतात. त्यांना गरज नाही आहे की कोणीतरी सपोर्टिव्ह तिथे उभं राहायला पाहिजे किंवा कोणी काही करून दिलं पाहिजे. गरज नाही आहे त्या सगळ्या गोष्टींची. तर जर निसर्ग वाचला तरच ऑक्सिजन लेवल्स आणि जे सॉईल क्वालिटी आहे किंवा आपलं जमिनीतलं ग्राउंड ग्राउंड वॉटर जे म्हणतो आपण, या सगळ्या गोष्टी टिकून राहतील तरच माणसाला काहीतरी फायदा आहे त्याचा आणि माणूस पण जगू शकेल.
बरोबर आहे. मला एक असं म्हणायचं आहे तुम्हाला, म्हणजे काही दिवसापूर्वीच एक पोस्ट वाचली होती मी, की मानवाकडून तुम्ही काय अपेक्षा करायच्या, तर तुम्ही झाडे लावू नका, चालेल, पण झाडे तोडू नका.
बरोबर.
म्हणजे असं म्हणत की तुम्ही झाडे नाही लावली तरी चालतील, पण तोडू नका.
तुम्ही प्राण्यांची संख्या वाढावी म्हणून यासाठी काही केलं नाही तरी चालेल, ते ऑटोमॅटिक वाढतील. तुम्ही नद्या दूषित करू नका, एवढंच करा.
बरोबर, बरोबर.
म्हणजे ऑटोमॅटिक हे निसर्गाचं संवर्धन केल्यासारखंच होईल.
बरोबर, बरोबर.
असं वाटतंय मला तुम्हाला तरी.
नाही, नाही. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. कारण ज्या गोष्टी होऊ शकतात आपोआप, त्यांना जबरदस्ती करून काही फायदा नसते.
हं. बरोबर आहे.
आणि ज्या गोष्टी बिघडलेल्या आहेत त्याला सुधारवण्यासाठी आपण फक्त प्रयत्न करू शकतो. जसं आता एखादी नदी आहे जी दूषित झालेली आहे ऑलरेडी, म्हणजे डेड नदी आहे, त्याच्यामध्ये फिशेस सर्व्हाइव्ह करू शकत नाही आहेत किंवा अमोनियाचं किंवा मग कुठल्याही रासायनिक घटकांचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. तर आपण त्या नद्यांना पुनर्जीवीकरण करू शकतो. जसं की समजा रायपेरियन झोनचे जे आहेत तिथले नेटिव्ह प्लांटेशन तिथे किंवा मग नद्यांच्या आतमधले जे ॲक्वेटिक प्लांट्स असतात ते त्यांना प्लांटिंग करून परत आपण त्या नदीतल्या मधलं जे अमोनिया असते किंवा अमोनियाशी रिलेटेड नायट्रेट वगैरे नायट्रोजनिक जे मटेरियल्स आहेत ते आपण कमी करून नदीला पुनर्जीवित करू शकतो.
बरोबर आहे. हं, हं. बरोबर आणि या सगळ्यांचा वन्यजीवावरती चांगला परिणाम होईल.
नक्कीच ना, आणि आपल्याही जीवनावरती त्याचा चांगला परिणाम होईल.
बरोबर. आणि म्हणजे एकंदरीत निसर्ग टिकला तरच मानव जाती टिकणार आहे, असं तुमचं मत.
बरोबर, बरोबर.
मगाचपासून आपण प्राणी संवर्धन झालं पाहिजे, निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे, हे सगळं आपण डिस्कस करतोय, चर्चा करतोय. तर हे सगळं करत असताना तुमच्यासोबत असं काही मजेशीर किस्से घडलेच असतील ना, की जेव्हा तुम्ही जंगलात जातात किंवा या सगळ्या गोष्टी करत असताना, तर त्याबद्दल थोडीफार माहिती देऊ शकता?
खूप, खूप, खूप गमतीशीर किस्से घडले आहेत. आता बऱ्याच ठिकाणी आता आम्ही रेस्क्यूला जिथे गेलेलो तिथे आता सांगण्याची पद्धत म्हणजे ज्याची भीती वाटते त्याचं वर्णन माणूस हा नेहमी मोठा करतो. ह्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो. एका गावामध्ये साप निघालेला.
हं, हं.
तर त्या गावाच्या कोपऱ्याला मी पोहोचलो आणि तिथून मी एका दुकानामध्ये विचारलं की यांचं यांचं घर कुठं आहे? तर त्यांचा प्रतिसाद असा होता की तुम्ही साप पकडता का? <chuckles> मी म्हटलं हो, मी साप पकडतो. अहो, खूप मोठा म्हणजे 10-15 फुटाचा साप आहे. म्हणून ठीक आहे म्हटलं. 10-15 फूट म्हणजे मी पण थोडासा अचंबात होतो की नेमकं कुठला साप असेल. मग थोडा पुढे गेलो अजून आणि एक गल्लीकडे टर्न होता, तिथे जाऊन परत एकदा एका ठिकाणी विचारलं की यांचं यांचं घर कुठं आहे? तर त्यांचाही प्रश्न तोच की तुम्ही साप पकडता का?
<chuckles>
मी म्हटलं हो, म्हणजे 7-8 फूट लंबा साप आहे. तर थोडं तिकडे 10-15 फूट आणि इकडे 7-8 फूट, मी थोडासा कन्फ्यूज होतो त्या गोष्टीमध्ये. ठीक आहे, चला असेल काहीतरी मेजरमेंटमध्ये चूक असेल. आणि ॲक्च्युअल परिस्थिती अशी होती, मी तिथं पोहोचल्यानंतर साप होता 2.5 फुटाचा.
<laughs> ओके.
म्हणजे ज्या गोष्टीची भीती खूप जास्त वाटते माणसाला, की त्याचं वर्णन नेहमी माणूस एकदम मोठा, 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 मोठा करत जातो. सांगणाऱ्याने सांगितलं म्हणजे असताना 2.5 फूट होता, सांगताना 4 फूट झाला, मग 7 फूट झाला, मग 11-10 फूटपर्यंत तो गावाच्या कोपऱ्यापर्यंत जायपर्यंत पोहोचला. कदाचित जर गाव अजून मोठं असतं तर तो अजून 20-30 फुटापर्यंत पोहोचू शकला असता असं मला वाटतंय.
<chuckles> बरोबर आहे.
बरेचसे गमतीशीर किस्से घडतात.
हं, हं, हं.
ॲक्सिडेंट सुद्धा होतात. आता एकदा असं झालं होतं, म्हणजे गमतीशीर ॲक्सिडेंट होता तो पण. बदामच्या झाडावरती एक साप होता आणि रेस्क्यूसाठी मला चढवलं वरती. आता मी बल्की, आता मी चढलो झाडावरती कारण दुसरं कोणी चढणार पण नव्हतं साप असल्यामुळे.
बरोबर आहे.
तर ती रॅटस्नेक होती.
नॉन वेनमस. तर मी तिची शेपूट पकडली आहे खालनं आणि एका डांगेवरती उभा आहे, तर ती डांग तुटली.
<laughs> ओके.
तर साप आणि मी आम्ही दोघंही खाली बसलेले, मला लागलंय जोरात आणि सापाला पण लागलंय जोरात. आणि दोघंही एकामेकाकडे बघतोय ना, तो मला चावतोय ना मी त्याला काही करतोय. आम्ही 5-10 मिनिटं तसेच बसून होतो आणि पब्लिक मजा बघत होती या गोष्टीची. खूप सारे मजेशीर किस्से असतात.
म्हणजे आता तुम्ही जे सांगता त्याच्यावर मला लक्षात आलं की प्राणी स्वतःहून अटॅक करत नाहीत समोरच्यावरती किंवा त्यांना जेव्हा भीती वाटेल तेव्हाच ते अटॅक करतात, असं काही आहे?
हो, नक्कीच. हां, स्वतःहून अटॅक करत नाहीत. आता कसं आहे, सापाच्या बद्दल जर बोलायला गेला आपण, तर सापांना हे कळत नाही की तुम्ही प्रोटेक्ट करायला आले की तुम्ही ऑफेन्स करायला आले.
हं, हं. बरोबर आहे.
त्याचं एक काम आहे की एकतर वॉर्निंग देणे, जर आपण वॉर्निंग लक्षात नाही घेतली तर चावणे. म्हणजे आम्ही त्याला फ्लाईट ऑर फाईट म्हणतो. म्हणजे एकतर पळून जा, एकतर चावा, हे दोनपैकी एकच. आता तुम्ही कोणत्या उद्देशाने गेले, तुमचं लक्ष नाही आहे किंवा मग त्याचं चुकीने पाय पडला किंवा त्याच्या खूप जास्त क्लोज गेले, वॉर्निंग ऐकू आले नाही, अशा वेळेस बाईट होण्याचे चान्सेस असतात.
बरोबर आहे. याच्या संदर्भातच मला असं विचारायचं आहे की मनुष्य हा जरी प्राणी असला तरी मनुष्याला बोलता येतं असं आपण म्हणतो, म्हणून तो वेगळा कन्सिडर केला जातो. तसं काही प्राण्यांचे तुम्ही काही गुणधर्म सांगू शकताल का, की तुमचं ऑब्झर्वेशन किंवा त्यांची एक बिहेवियर असतात ना प्रत्येकाचे, तशा पद्धतीने काही सांगू शकता?
बरोबर. तर ॲनिमल बिहेवियर हा खूपच वास्ट पार्ट आहे. तर पण त्यांच्यामधले जे कम्युनिकेशन आहेत, आता ते मोस्टली साईन कम्युनिकेशन्स असतात आणि एनर्जीज ज्याला म्हणतो आपण, ते एकामेकाच्या एनर्जीज फॉलो करतात.
ओके. बरोबर आहे.
तर तुम्ही डॉग्सला कधी बघितलं असेल इंटरॅक्ट करताना, ते एकामेकाशी शाब्दिक वाद करत नाही किंवा मग काय असं शाब्दिक त्यांचा संवाद चालू नसतो, पण ते एकामेकाच्या भावना लगेच ओळखतात.
बरोबर आहे.
त्याचं कारण असतं की ते एनर्जी जे शो करणार समोरचा, तर तो डिफेन्स करतो आहे की तो ऑफेन्सर आहे, ऑफेंडर आहे, तर ते त्यांच्यामध्ये तसंच कम्युनिकेशन असतं.
हं, हं.
तर शाब्दिक कम्युनिकेशन आपण त्यांची लँग्वेज आपण त्यालाच म्हणू.
अभिजितजी, तुमचं ॲनिमल बिहेवियरवरती पण खूप चांगला अभ्यास आहे, तर काही मजेशीर 2-3 मुद्दे सांगू शकता मला?
मजेशीर तसे भरपूर मुद्दे असतात, पण आता त्यातलं एक छोटंसं उदाहरण आपण आपण एक उदाहरण नेहमी देतो, खारीचा वाटा म्हणतो, खारीचा वाटा.
त्यात ते हां.
तर तो खारीचा वाटा हा कसा शब्द उद्भवला त्याच्याबद्दल एक सांगू शकतो की खार जी आहे ना, खार एखादं बी किंवा काहीतरी खाण्यासाठी घेऊन येते आणि तिला बॉरो करून ठेवायची पद्धत असते तिच्याकडे, की ती जमिनीमध्ये खड्डा खोदते आणि त्याच्यामध्ये ते बी लपवून ठेवते की आपण नंतर खाऊ, किंवा मग ते जतन करून ठेवण्यासाठी की बाबा नंतर खाता येईल.
बरोबर आहे.
तर त्या ह्याच्यात ती विसरून जाते की तिने कुठे ते बी हे करून ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जसा पावसाचं पाणी किंवा पाणी त्या बियाला मिळतं, तिथून पुन्हा एकदा एक अंकुरण तयार होतं आणि नवीन झाड तयार होते.
ओके.
तर या गमतीशीर गोष्टी आहेत, पण एक छोटासा प्राणी सुद्धा निसर्गाला कितपत मदत करू शकतो, कारण ते जे बी त्यांनी ठेवलेलं आहे हे इन फ्युचर खूप मोठं झाड होणार.
बरोबर आहे. म्हणजे निसर्गाची एक लाईफ सायकल आपण असं म्हणू शकतो. हां.
बरोबर, बरोबर. आणि सगळे प्राणी आणि निसर्ग हे सगळे एकामेकावरती अवलंबून आहेत.
बरोबर.
सगळे एकामेकावरती अवलंबून चालतात. जसं की आता आपण नेहमी बघतो की ग्रास आहे, ग्रासवरती अवलंबून किडे आहेत, किड्यांवरती बाकीचे रेप्टाईल्स आणि जे अँफिबियन्स आहेत, हे सगळे इंटरॅक्ट करतात एकमेकाशी.
हं, हं.
तर ह्याचंच एक उदाहरण म्हणून आपण बोलू हरिण आणि माकडाची मैत्री. तर जिथे हरिण आहेत, जिथे माकड आहेत तिथे तुम्हाला हरिण नेहमी दिसणार. त्याच्या मागे कारण आहेत, त्याच्या मागे सायंटिफिक आणि गमतीशीर कारण आहेत की एकतर हरणांना माहिती आहे की माकडांच्या हातून काही ना काही खाली पडणार, जे माकडांना आवडत नाही.
ओके.
मग ते त्यांना खायला पण मिळते बिना काही मेहनत, कारण हरिण झाडावर चढू शकणार नाही, झाडावरची फळं तोडू शकणार नाही किंवा तिथले पानं तोडणं त्याला त्याच्यासाठी शक्य नसते. तर माकडच्या हातून जे काही पडतं ते त्यांना खायला मिळतं खाली. आणि दुसरं, माकडांची नजर खूप लांबवरती असते कारण ते उंचावर बसलेले आहेत. तर वाघ आला किंवा मग एखादा कुठलाही प्रेडेटर ॲनिमल आला तर यांना ते सूचित करायचं काम करतात.
बरोबर आहे.
तर त्यांच्यामधून म्हणजे माकडांचाही जीव वाचतोय आणि हरणांचाही जीव वाचतोय. तर असे काही इंटरॅक्शन आहेत ॲनिमल्समध्ये एकामेकाशी परस्पर संबंध ज्याला म्हणतो आपण.
हां, तर मला आणखी असं विचारायचं आहे, की हत्ती जी आहेत हे मॅमल्समध्ये आहेत. आपण म्हणजे मनुष्य प्राणी हे पण मॅमल्समध्ये होतो. मनुष्यांना भावना आहेत. तसं हत्तींना पण भावना आहेत असं याच्याबद्दल काही तुम्ही ऑब्झर्व्ह केलंय का?
हो, नक्कीच नक्कीच. हत्तींमध्ये सुद्धा माणसं इतक्याच भावना आहेत आणि ते सुद्धा भावनिकरित्या एकामेकाशी जोडलेले असतात. जसं की त्यांची फॅमिली असते एक, त्यांचं फॅमिलीचा एक मुख्य असतो. जसं आपल्या फॅमिलीमध्ये सुद्धा असते की आपल्या घरातला एक प्रौढ व्यक्ती एक मुखिया म्हणून राहणार, त्याची रुलिंग चालणार घरामध्ये.
बरोबर.
तर ह्या सगळ्या गोष्टी ॲनिमल सुद्धा फॉलो करतात.
म्हणजे थोडं तुम्हाला हास्यास्पद प्रश्न वाटेल, पण मला असं विचारायचं आहे, की पूर्वी माणसामध्ये स्त्रीप्रधान संस्कृती असं म्हणत होते. आत्ता पुरुषप्रधान संस्कृती असं म्हणतात. मग हत्तीमध्ये काय आहे? म्हणजे तुमचं काय ऑब्झर्वेशन आहे?
माणसांमध्ये पुरुष प्रधान अजून झालेलं नाही आहे, अजूनही स्त्री प्रधानच आहे. पण ॲनिमल्समध्ये मुख्य दोन्ही पण असतात तसे पाहिलं तर, मेल आणि फिमेल हे दोघांचं जे मेन आहेत म्हणजे अल्फा मेल फिमेल ह्यांचं रुलिंग चालतो प्रत्येकावरती.
ओके. हं, हं. पण ते पण कळपामध्येच राहतात ना. हत्ती एकटा कधीच नसतो. हा तो कळप करूनच राहतो.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्याच्यामुळं मला हा प्रश्न आला, की त्याच्यामध्ये मग मेल लीड करतोय का फिमेल लीड करतोय?
मोस्टली तर फिमेलच लीड करतात मोस्टली.
ओके.
पण हत्ती जे आहेत, हत्ती हे प्रोटेक्टर्स आहेत, म्हणजे त्यांच्या कबिल्याला प्रोटेक्ट करायचं काम हे मेल करतात आणि जे रिसोर्सेस शोधण्याचं काम आहे किंवा लीड करायचं काम आहे फिमेल्स करतात.
ओके. बरोबर. आणि मग परत हास्यास्पद प्रश्न आहे, की त्यांच्यामध्ये प्रजनन जे केलं जातं, की आपण जसं मगाशी म्हणलं होतं आपण सर्व्हायव्हल ऑफ the fittest असेल किंवा मादी ही जेव्हा त्यांना एक नर चूज करते, तेव्हा ती एक वेगवेगळ्या पद्धतीने त्यांचं वेगवेगळ्या प्राण्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कॉम्पिटिशन असते.
हां हां.
आणि मग नादी चूज करते की कुठल्या नरासोबत हे करायचं.
बरोबर बरोबर.
तर त्याबद्दल काही सांगू शकताल?
बरोबर. त्याच्यात चूज नाही आहे, त्याच्यात विनर मॅटर करतो.
विनर. ओके.
जो फाईटमध्ये किंवा मग ते त्यांचे मॉक फाईट चालतात मेल्समध्ये, शक्ती प्रदर्शन ज्याला म्हणतो आपण.
ओके.
तर ज्याची ताकद जास्त तो जिंकला आणि तोच तिथल्या कबिल्यावरती राज करणार किंवा त्याचाच हक्क राहणार फिमेल्सवरती.
चर्चेच्या नंतर माझ्या असं लक्षात येते आपल्या सर्वांच्या की निसर्ग हा फक्त मानवाचा नसून प्राण्यांचा, पक्ष्यांचा आणि सर्वांचा आहे. तर जेव्हा आपण पर्यटनासाठी ॲज अ पर्यटक म्हणून जेव्हा आपण पर्यटनासाठी जातो तेव्हा स्वतःची आणि निसर्गाची काय काळजी घेतली पाहिजे याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि आत्ताच्या परिस्थितीमध्ये निसर्ग पर्यटन हे खूप जास्त प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामागे रिझन सोशल मीडिया किंवा मग बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि लोकांना निसर्गाची ओढसुद्धा निर्माण होते. पण त्या ओढीमुळे आपण काय काळजी घेतली पाहिजे ह्याकडे दुर्लक्ष केलं जातं. सगळ्यात मेन म्हणजे पायामध्ये शूज जितके उंच घालता येतील तितके उंच घालावेत, कारण जंगलामध्ये सापांचं प्रमाण खूप जास्त असतं आणि बरेचसे सापं ते कॅमोफ्लॉज असतात, म्हणजे त्याला काय म्हणू शकतो आपण साध्या भाषेत छगमावरण, कॅमोफ्लॉजच म्हणू आपण. तर ते झाडांमध्ये दिसून येत नाहीत, हिरव्या रंगाचे असतात, तर त्या हिरव्या पत्त्यांमध्ये ते सापं दिसून येत नाहीत. तर त्यांच्याकडून बाईट होऊ नये किंवा मग निसर्गस्थळी असताना काही ॲक्सिडेंट होऊ नये याची काळजी घेतली पाहिजे. दुसरं की आपण निसर्गाची कशी काळजी घेतली पाहिजे, तर ते खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण बरेचसे प्राणी जे आहेत हे जमिनीमध्ये बॉरो करून त्यांचे अंडे देत असतात. तर ते जमिनीवरती पाय ठेवताना आपण कुठे पाय ठेवतोय, तिथे काही खोदलेलं आहे का, तर ह्या गोष्टींचा आपण विचार करतच पुढे गेलं पाहिजे.
ओके.
आणि आपल्याकडून कुठला प्राणी मरू नये किंवा मग आपल्याकडून त्याला काही इजा पोहोचू नये याची काळजी घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिक. आपण सोबत नेलेलं अन्न जे आहे ते प्लास्टिक रॅपर्समध्ये आपण घेऊन जातो, तर प्लास्टिक तिथेच टाकून न येता आपण प्लास्टिक आपल्यासोबत घेऊन येणे किंवा त्याचा पुनर्वापर करता आला तर पुनर्वापर करावा. आणि प्लास्टिक बॉटल्स आणि स्ट्रॉज वगैरे हे पाण्यात बिलकुलच टाकू नये.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला असं म्हणायचं की जेव्हा तुम्ही ॲज अ पर्यटक म्हणून पर्यटनासाठी जातात तेव्हा तुम्ही तुमच्यासोबत तुमच्या पाण्याच्या बॉटल जरी घेऊन गेलात तरी त्या वापस येताना फेकून न देता, जरी तुमच्या यूज अँड थ्रो असतील तरी त्या तुम्ही वापस घेऊन या, निसर्गामध्ये डंप करू नका, जेणेकरून निसर्गाला त्याची हानी पोहोचेल आणि एकंदरीत निसर्ग संवर्धनासाठी त्याची मदत होईल.
जी. बरोबर, बरोबर. बरोबर.
ज्या निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी तुम्ही जाताय तुमची पुढची पिढी पण त्याच निसर्गाचा तेवढ्याच चांगल्या पद्धतीने आस्वाद घेतला गेला पाहिजे, यासाठी तुम्ही काळजी घेतली पाहिजे.
नक्कीच. आणि तिथे जाताना सुद्धा रोडवरती निसर्ग पर्यटन स्थळी जाताना मधात पूर्ण जंगलाचाच एरिया पार्ट लागतो, जो रोड आहे आपला.
बरोबर आहे.
तर रोड किल हा आपल्या भारतातला सर्वात मोठा मेजर थ्रेट म्हणू शकतो आपण वाईल्ड लाईफसाठी झालेला आहे सध्या. कारण रोडवरती जितके ॲनिमल्स मरतात तितके ॲनिमल्स नॅचरली मरत नाहीत.
बरोबर आहे.
तर गाडी चालवताना आपल्या समोरून कुठला साप आहे किंवा कुठला एखादा प्राणी आहे, बेडूक आहे, हे जर रस्ता ओलांडत असेल, तर आपण थोडी स्पीड कमी केली तर आपल्याला खूप जास्त उशीर होईल मला असं वाटत नाही. तर त्या प्राण्यांचा जीव पण वाचेल आणि निसर्गाला संवर्धनासाठी आपण मदत होईल.
बरोबर आहे. बरोबर. म्हणजे जितकं तुम्हाला जास्त निसर्गाचा आस्वाद घ्यायचा आहे तेवढं तुम्ही स्वतःहून स्वतःची आणि निसर्गाची काळजी घेणं खूप गरजेची आहे.
बरोबर.
अभिजित सर, तुमचे खूप खूप धन्यवाद, तुम्ही आमच्यासाठी वेळ दिला.
नाही नाही, तुम्ही बोलवलं आम्ही त्याच्याबद्दल तुमचे धन्यवाद. आणि माझ्या ह्या आजच्या पॉडकास्टमधनं कदाचित अजून नवीन निसर्गप्रेमी तयार होतील अशी मी अपेक्षा करतो.
नाही नाही, नक्कीच नक्की. आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देखील. तुम्ही असंच काम करत राहा निसर्गासाठी, संवर्धनासाठी आणि वन्यजीवांसाठी विशेषतः.
नक्कीच.
धन्यवाद.